बरे आहेत साधे. याची उसळ वगैरे नैवेद्याला पण असली तरी चालते म्हणून म्हटलं ते अर्धा किलो माळ म्हणजे गेज वस्त्र ते आणलेलं आहे. हे आणून ठेवलं कारण सुपारी ही लागतेच. गवर बसली म्हणून बंधूचं साठी स्पेशल असा ना एकदम छान आहे त्याच किमतीला डीमार्ट वगैरे मधून आण. हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर कशा आहात माझ्या गोडताई मैत्रिणींनो? I hope की तुम्ही छान मस्त मजेत आहात आणि मी पण खूप छान मस्त मजेत आहे. सगळ्या ताईंना वाटलं की व्हिडिओ बंदच करून टाकले की काय आणि काय झालं आहे, आजारी आहे का काय आहे म्हणून, तर तसं नाही आहे ताईंनो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं समजेल, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा कारण पुढे जाऊन मी सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. तर आज हा तुम्हाला येतो आहे मंगळवार, म्हणजे श्रावणातला शेवटचा मंगळवार. श्रावण महिना हा संपलेला आहे आणि आत्ताच आम्ही म्हणजे आमच्या जी गावाची गाव म्हणजे देवी आहे नवलाई, तिथं जाऊन म्हणजे आज सांगत असते श्रावण महिन्याची भंडार असतो, तर तिथून जेवण वगैरे करून आलो. आज तिथे मंगळवारचा उपवाससुद्धा सोडला आणि तिथे जायच्या आधी सकाळीच ना मी हे घेऊन आलेले, सगळा जो काही किराणा आहे ना त्यांना तो घेऊन आलते. तर आता गणपती आलेलेच आहेत. आता आज मंगळवार, तुम्ही व्हिडिओ पाहताय बुधवारी, गुरुवार, शुक्रवार 3 दिवस राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये आता सगळं आता मागे आहेच. गणपती येणार म्हटलं की बघा एकतर उत्साह तेवढाच असतो किंवा कोणताही सण आला आपला मराठी म्हटलं की प्रत्येक गृहिणीला सगळ्यांना उत्साह असतो, सगळ्यांना आनंद असतो. चला तर ताईंनो बघा बेसिक, अगं ती कसुरी मेथी, कसुरी मेथी नको ग दाबू अनुष्का, तुटल्यानंतर काय तुकडे लावत बसायचं का सांग. चला तर ताईंनो सणासुदीचा माझा तर बाजार भरून झालेला आहे, तरी बेसिक गोष्टी मी भरलेल्या आहेत कारण ना वरती बघू शकताय बऱ्यापैकी गोष्टी शिल्लक आहेत, तरी पण आपल्याला हातासरशी जे काय महत्त्वाचं आता लागतं तेच. आता ज्याच्या त्याच्या रिक्वायरमेंट सारखं वेगवेगळं सगळ्यांचं असं सामान हे येत राहू दे गा अनुष्का, इतकं मला नंतर उचलायला. तर इकडे तांदूळ आणून ठेवलेले आहेत कारण सणसूद म्हणलं की डाळ भात किंवा थांब अनुष्का, तर जा तू आवर जा, पॅन्ट घालून जा मोठी, जा जा बाब्या जा. तर मी इकडे इंद्रायणी तांदूळ आणलेले आहेत 5 किलो, कारण तर ती 5 किलो हे तांदूळ आणलेले आहेत जे की वरण भातावर मऊ म्हणजे इंद्रायणी भात तांदळाचा भात छान लागतो म्हणून. त्याचबरोबर हा आणलेला आहे मी वाडा कोलम तांदूळ, म्हणजे मसाले भात किंवा असं जिरा राईस वगैरे करण्यासाठी म्हणून तो 2 किलो आणलेला आहे. परत इकडे हे आणलेलं आहे पहिल्यांदाच ताईनो मी, कारण काय होतंय पावसामुळे खोबरं कसलं पण घरात आणून ठेवलं ना तरीसुद्धा त्याला भुर्राच येतोय, म्हणून मी सरळ हे आणलेलं आहे. तर हे कोकोनट फ्लेक्स म्हणजे खोबऱ्याचा जो किस असतो ना त्याचा चुरात, हे ह्यावेळेस मी आणलेलं आहे अर्धा किलो. म्हटलं असू देल एमर्जन्सीला, कारण सणासुदीत आपली ही होतेच. आणि हे काय आपलं निरमा पावडर व्हील मी आणले, कारण मशीन जरी असली तरी काही कपडे असे असतात हाताने धुण्यासारखी, म्हणजे आता गॅस ओट्यावरची वगैरे त्यांना तर लागतोच. हा एक वाटाणा आहे बघा, तर पुरी भाजी वगैरे करतो तेव्हा असा किंवा हिरवा वाटाणा असतो ना तो सुद्धा उपयोगी होतो, तो थोडा आणून ठेवलेला आहे. हरभऱ्याची डाळ अर्धा किलो, कारण गौराई आली की पुरणपोळी होतेच त्याच्यामुळे लागतीच हरभऱ्याची डाळ. परत हे तर मधीच व्हिडिओ कट होतोय कारण नवीन मोबाईलचं काय थोडंसं हे होत नाही. तर हरभऱ्याची डाळ आणलेली आहे अर्धा किलो, शेंगदाणेसुद्धा अर्धा किलो, कारण माझ्याकडे आधीचे आहेत पण सणासुदीला हे नको म्हणून मी आणून ठेवलेले आहे. परत आता वड्या होतातच, बाप्पांना नैवेद्य म्हटलं की आळूची वडी आली, सगळ्या वड्या होतातच. तर ते चिंच त्याच्यासाठी आणली, आपण गुळ चिंच घालतो ना आणि मी पण घालते. तर हे हरभरे आहेत साधे, तर काही नाही ह्याची उसळ वगैरे नैवेद्याला पण असली तरी चालते म्हणून म्हटलं ते घेवावं. तर हे पण पाव किलो आणलेलं. तिकडं काय आपला बेसिक संतूर साबण, हे एवढे छोटे मोठे थोडेसे आदिती अनुष्कासाठी बिस्किट पुडे आणलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं गूळ आणि खोबरं नारळ हे भरपूर लागणार आहे. तर चिंचेचे पुडे मी हां 2 आणलेले आहेत. तर इकडे ना हा गूळ, कारण माझ्याकडे ऑलरेडी अजून एक जवळजवळ 3 पावशेर म्हणजे अर्धा किलोनं वरती गूळ आहे तो घरात आहे. तर हा सेंद्रिय गूळ आहे तो मी आत्ता सध्या अर्धा किलो कारण आहे म्हटलं गणपतीच्या गळ्यात घालायला वस्त्रमाळ म्हणजे गेज वस्त्र ते आणलेलं आहे, एक आणून ठेवलेलं आहे. तसंच काजू पण आणून ठेवलेलं आहे, कारण होतंच आता सगळं नैवेद्याचं म्हटलं की होतं. हे सुपारीचं एक पॅकेट दिसलं ते सुद्धा मी आणून ठेवलं, कारण सुपारी ही लागतेच. गवर बसली म्हटलं की गौराईच्या टायमाला किंवा गणपतीच्या इथे वगैरे सुपारी ही लागते, म्हणून एक पॅकेट आपलं आणून ठेवलेलं आहे. आणि इकडे काय मैदा, पुऱ्या तर होतातच, त्याच्यामुळे पुऱ्या आणि गौराई बसली की हे पण असतं, आपण फराळाचं पण करतो गौराईच्या पुढे मांडायला, तर ते तर अजून माझं वेगळंच आहे. तर हे एक मैदा 1 किलो आणून ठेवला आहे. शाबू रवा माझ्याकडे शिल्लक आहे त्यामुळे तो आणलेला नाही आहे. शाबू 1 किलो आणलेला आहे. कोण आहे? या आदिती आली. ही चिकट टेप आहे ना, ही चिकट टेप आहे ती एक दिसली तिथं बाजारमध्ये म्हणून आणून ठेवली, डबल चिकट टेप, कारण कशाला उपयोगी येईल काही सांगता येत नाही. लोणच्याची बरणी आणली ही, हे बघा, हे एक मेथांबा लोणचे आणि हे आपलं रामबंधूचं पिकल लोणचं, म्हणजे आपलं आंब्याचं पिकल लोणचं नाही, पिकल म्हणजेच लोणचं. आधी ती थांबना, मध्ये मध्ये बोलू नको, मी व्हिडिओ करते. ते आंब्याचं लोणचं हा आणून ठेवलेला आहे. धूपकांडी आणि बऱ्याच गोष्टी तशा देवाच्या घरात आहेत म्हणजे लागणाऱ्या, पण आपलं मी एमर्जन्सीला आणून ठेवले, कारण कापराची डबी वगैरे मी मागच्या वेळेस तर डीमार्टमधनं मोठमोठ्या आणून ठेवलेले आहेत. आता वेगवेगळे पदार्थ होणार म्हटल्यानंतर कसुरी मेथी लागणार, ती आणलेली. इकडे आणलेलं आहे बेसन अर्धा किलो. आणि हा एक मस्त असा वासाचा गणपती बाप्पांसाठी स्पेशल असा ना एकदम छान असा अगरबत्तीचा पुडा. परत इकडे मी ते कोकोनट फ्लेक्स पण आणलेलं आहे आणि हे खोबरंसुद्धा मी आणलेलं आहे, कारण लागतंच म्हणून खोबरं अर्धा किलो आणलेलं आहे. मीठ आणि 2 साबण बस होतात मला, जास्त साबणाची काही गरज नाही लागत मशीनमुळे. कोलगेट आणि हे गोदरेजचं मशीनचं, कारण इथं आत्ता असं बाजारमध्ये वगैरे घ्यायला गेलं तर ते परवडत नाही. सर्फ एक्सेल खूप महाग, म्हणजे आहे त्याच किमतीला डीमार्ट वगैरे मधून आणताना ते ना छान असं म्हणजे मिळतं, म्हणून मग हे आणलेलं आहे गोदरेजचं. तर हे बाप्पांसाठी तेलाची बॉटल. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणलेले आहेत नारळ, 2 आणून ठेवलेले आहेत, एक नारळ अजून शिल्लक आहे तिथं. आणि हे बघा, हे नारळ आता सोलून व्यवस्थित त्याचं सगळं केसर काढून ठेवणार आहे, म्हणजे ऐनवेळी गडबड नको. परत एक ह्यावेळेस मॅगी आणलेली आहे, पोहे 1 किलो आणून ठेवलेले आहेत. आणि हे आहे हँडवॉशचं मॅजिक. तर एवढा सगळा किराणा त्यांनी भरलेला आहे. तर बऱ्याच गोष्टी ह्याच्यात म्हणजे घरात शिल्लक आहेत म्हणून बरं का भरल्या नाहीत. मनुके म्हणा किंवा काजू वगैरे आता सगळं लागणार, ते सगळ्या गोष्टी मला घरात आहे. आणि ह्या वर्षी गौराईला बघू, अजून ठरवलेलं नाही आहे की मी हे करेन का नाही, म्हणजे घरात फराळाचं करेन का नाही किंवा बाहेरनंच विकत आणायचं. मग हा बेसिक आजचा तर या पद्धतीने बघा भरलेला आहे. तर ताईंनो ह्या बघा ह्या बेसिक गोष्टी आता गृहिणी म्हटलं किंवा कुणीही असू दे, सण सूद आले म्हटलं की ह्या तयारी. आणि गणपती हा एक असा सण आहे ना, गणेश उत्सव, की तिथे आपण सगळ्यांना उत्साह असतो, पण काम मात्र फक्त घरातल्या गृहिणीलाच आणि सगळं त्या प्रत्येक लेडीजला स्त्रीला बघावंच लागतं. तर तेच माझं चाललेलं आहे. जवळजवळ तुम्हाला किचन सगळं क्लीन दिसत असेल. माझी घरातली अगदी 100% म्हणाल एवढीसुद्धा माझी सगळी पूर्ण क्लिनिंग तयारी झालेली आहे. सगळं किचन घासून पुसून झालेलं आहे. म्हणजे देवघर, दारातलं, बाहेरची गॅलरी, जळमाटं काढणं, हे ते सगळं सगळ्या गोष्टी काढून घेतलेल्या आहेत. फक्त हॉल मी ठेवलेला आहे मागं, कारण हॉलमध्ये गणपती बसवला जातो म्हणून. तर म्हटलं चला त्याच्या आधी ना ही गोष्ट करणं एक गरजेची होती. आणि आजच बघितलं ना, म्हटलं मी एक 2-3 दिवसच राहिले सणाला, तिथून पुढं आता ह्या गोष्टी ना मी आज अशाच ठेवते, कारण बरण्या वगैरे मी घासलेल्या आहेत, पण थोडंसं म्हटलं कारण वेळ झालेला होता, बरीच इतर कामंसुद्धा आहेत. आणि ही कामं जी मी आहेत ना बरण्यांमध्ये भरून ठेवणं ते शुक्रवारी करणार आहे. ह्या वेळेस ना परफेक्ट सगळं काम नियोजनबद्ध वार वेळ देऊनच त्याला ते केलेलं आहे वेळेप्रमाणे.
दगदग वगैरे जास्त केली नाही, कारण मी जवळजवळ 8-15 दिवस झालं ताईंनो ना हे सगळं करते, म्हणजे आवरतीये जसं जसं माझ्या ह्याच्यात होतंय. कारण काय होतं माहिती आहे का, दरवेळेस गणपतीची म्हणजे म्हणून इतकी साफसफाई सगळेजण करतात, असं नाही की मी एकटी करते, सगळ्या गृहिणी घरातल्या सगळं ते करतात. आणि ऐन गणपतीत मग नंतर आजारी पडण्यापेक्षा मग ह्यावेळेस मी तसं केलं, जो काही किराणा वगैरे आणलेला जो तो जिकडच्या तिकडे ठेवून दिला, जेणेकरून ना म्हणजे आता नंतर टेन्शन नाही आणि लक्षात राहतं. जुनं काय होतं ते पण बघितलं. जे काही साबण वगैरे पेस्ट आणलेली ना ते सगळं मी असं फ्रीजवरती ठेवते. तर तुम्ही बघू शकताय दारं खिडक्या सगळी चकाचक ताईंनो झालेली आहेत. काहीसुद्धा असं घरात एक चमचासुद्धा असा राहिलेला नाही की तो घासला पुसलेला नाही. मग इकडे आता फ्रीजवरती मी नेहमी ब्रश वगैरे काही आपले एक्स्ट्राची जे असतात ना साबण पेस्ट सगळं ते सगळं मी फ्रीजवरती ठेवून देते. देवाचं जे काही सामान आणलेलं ना ताईंनो ते सुद्धा सगळं ठेवून दिलं देवाऱ्याच्या इथं, जेणेकरून इकडं तिकडं जायला नको, हात वगैरे लागायला नको. नारळ वगैरे तेल अगरबत्ती सगळं जिकडच्या तिकडं ठेवून दिलं आणि घरात आता अजिबात पसारा नाही. आणि हे बघा ताईंनो, जवळजवळ मी 8 दिवस झालं करते ना क्लिनिंग, तर त्या क्लिनिंगमधनं एवढं वेस्टेज बघा सगळं निघलेलं आहे. हे सगळं कचरा गाडीत फेकून द्यायचा आहे, कारण एवढं सगळं खरंच नको असलेले कपडे चपला वगैरे बरंच मी काढलेलं सगळं होतं. आणि अजून पण आमच्या इकडे पाऊस बघू शकताय ताईंनो.
हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताई मैत्रिणींचं पुन्हा पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. चला तर ताईंनो फायनली व्हिडिओ आलेला आहे. सॉरी सॉरी म्हणण्यापेक्षा खरंच तुम्हाला इतकं म्हणजे प्रेम तुमचं आहे ना माझ्या व्हिडिओवरती, कसंही असू देत, साधे भोळे कसलेही माझे व्हिडिओ असू देत, तुम्ही जास्त त्याला प्रेम देता आणि म्हणजे इतक्या कमेंट्स तुमच्या खरंच. पण व्हिडिओ न करण्याचं कारण मी मागे पण व्हिडिओमध्ये त्या म्हणलेले की ती एक मागची गोष्ट झाली, चला ती जाऊ दे, ती मी केव्हाचीच विसरली. कारण मी लास्ट व्हिडिओमध्ये तेच म्हटलेलं की अशी किती जण तर येतात आणि किती जण जातात, त्याच्यामुळे त्याचा विचार नव्हता. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ना मोबाईल. त्याच्या आधी पण बघा, आधीमध्ये व्हिडिओ ह्या महिन्यात सॉरी म्हणजे ऑगस्ट महिन्यात माझे 2-3च अगदी 2-3च व्हिडिओ आलेले आहेत, कारण प्रॉब्लेम तोच मोबाईलचा झाला होता. कारण जुना मोबाईल पण माझा चांगला होता, पण 4 वर्ष कशाला उघडून आणले अनुष्का, त्यातलं बिल पडलं ना तर पप्पा हाणतील तुला. आणि इकडे बॉक्स. तर तेच मी तुम्हाला सांगत होते की प्रश्न सगळा होता तो मोबाईलचा. तर मी बोलायला लागली की आदिती अनुष्कामध्येच येऊन बसतात, तर तेच मी सांगत होते की प्रॉब्लेम होता तो फक्त मोबाईलचा होता ताईनो. म्हणजे 4 वर्ष मी जुना मोबाईल वापरला आणि त्याची क्लिअरिटी, आणि तो पण मोबाईल माझा भारीतलाच होता, म्हणजे नाही म्हटलं तर 28-32 हजाराचा काहीतरी तो पण मोबाईल माझा होता, चांगला होता, सॅमसंगचा होता तो मोबाईल, म्हणजे F सिरीजमधला तो मोबाईल माझा होता, तोही चांगला होता. पण आता 4 वर्ष वापरली, परत व्हिडिओ करताना सारखा पडतो हे होतं, त्याच्यामुळे तो आता खराब झाला. आणि तसा वापर खूप होतो, मग माझ्या मोबाईलचा म्हणजे यूज चांगला होतो, असा नाही की ठेवून पडून खराब झाला, यूजमुळेच तो खराब होतो.
तर आता काय प्रश्न राहिला की तो मोबाईल खराब झाला, तर आता नवीन मोबाईल घ्यायचा म्हटलं तर आत्ताच्या ह्याच्यातले मोबाईलच्या प्राईस आणि रेंज तुम्हाला माहीतच आहेत काय आहेत. आणि आता व्हिडिओ करणार म्हटल्यावर सगळ्यात पहिल्यांदा तर कॅमेरा, आणि कॅमेरा मोबाईलचा चांगला म्हटले की पैसे एक्स्ट्रा वाढले. दुसऱ्या कुठल्याही मोबाईल खरेदी करताना फॅसिलिटीचे पैसे वाढत नाहीत, पण कॅमेरा चांगला पाहिजे असला तर पैसे खूप वाढतात. तर चला म्हटलं जाऊ दे, मोबाईल घ्यायचा आहे तर थांबूनच घ्यायला व्यवस्थित असा चांगला बघून कॅमेरा क्वालिटी, कारण आणि स्पेस पण पाहिजे आहे. रोज एवढे व्हिडिओ जर शूट करत असेल तर त्याची जी म्हणजे स्पेस व्हॅल्यू आहे ती जास्त पाहिजे आहे, सगळं जास्त पाहिजे आहे. म्हणून जरा थांबले 8-10 दिवस, चांगला मोबाईल शोधून काढला. आणि आता पहिलं शूट व्हिडिओचं म्हणजे आता तुम्ही जो व्हिडिओ सगळा बघितला तो ह्या नवीन मोबाईलमध्येच केलेला आहे. तर व्हिडिओची क्वालिटी तुम्हीच मला सांगा की तुम्हाला दिसताना तो व्हिडिओ कसा दिसतोय, म्हणजे एवढे पैसे घातल्यासारखे मोबाईल आहे का नाही. कारण मी तर बघते तर अजून थोडं सेटिंग फिल्टर वगैरे लावायचे, शक्यतो माझ्या मोबाईलला फिल्टर नसतात, नॅचरल आहे तसंच, कारण माझं उजेडातच सगळं किचन आहे, लाईटची वगैरे मला किचनला गरज नसते. पण आत्ता आभाळ आले आणि पाऊस पडतोय म्हणून मी लाईट लावले. तर बरीच काय काय ह्याच्यात अशी म्हणजे मला आता जसा यूज करेल कॅमेरा मागचं ब्लर होतंय, अशा बऱ्याच काय काय फॅसिलिटी आहेत. तर बघू यूज करत करत मला ते समजेल. पण तुम्ही मला सांगा कमेंट करून की म्हणजे कसं व्हिडिओ तुम्हाला आता बॅक कॅमेराने पण तुम्ही पाहिला, फ्रंटनी कसा वाटतोय. तर मोबाईल कुठला घेतलेला आहे, तर मोबाईल घेतलेला आहे मी ताईनो विवोचा, सॅमसंग. रेकॉर्डेड तिथं चालू आहे आणि ब्लॅक ब्लॅक आलतं. आता मला जेव्हापर्यंत मी म्हणजे जशी जशी व्हिडिओ शूट करेल तसं मला त्याचं सगळं समजेल. तर व्हिडिओ मी आता पण तसं झालं, म्हणजे असा हे झालता व्हिडिओ थांबलेला. तर विवोचा मी मोबाईल ह्यावेळेस घेतलेला आहे, कारण ह्याच्या आधी मी सगळे मोबाईल सॅमसंगचे वापरलेले आहेत चांगले. आणि आत्ता सध्या म्हणजे लॉन्च झालेला नवीन मोबाईल होता विवोचा आणि कॅमेरा एक नंबर होता म्हणून मग मी घेतला. म्हणजे मिस्टरांनीच तो शोधून काढला, हे केला आणि त्यांनीच घेऊन दिला. तर मोबाईल विवोचा V40 असं त्याचं मॉडेलचं नाव आहे. मोबाईलची किंमत 35,000 आहे, म्हणजे सेलिंग प्राईस आहे 40. आपण ऑनलाईन मोबाईल घेतलेला आहे, तर ऑनलाईन मोबाईल घेतला की थोडं डेबिट क्रेडिट कार्ड वापरलं, क्रेडिट कार्डवर तर ते असतात ना कार्ड तसले काय, तर त्याच्यावरती ते हे होतं, कमी होतं ना, त्याच्यामुळे मला ऑनलाईनला हा मोबाईल 35,000ला पडलेला आहे. तर चांगला आहे, मला तर मोबाईल क्वालिटी हातात घेतल्या घेतल्या मस्त दिसताना पण दिसतोय. पण बाकीचा ओव्हरऑल मोबाईल चांगला <laughs> दिसण्यापेक्षा मी जे व्हिडिओ करते ते चांगलं दिसणं गरजेचं आहे. आता मगाशी मी जो कॅमेरा लावला ना तर तुम्हाला हे उलटं दिसत असेल बघा, हे इकडं आणि हे इकडं दिसत असेल. पण नंतर मग मी ते व्हिडिओ चेक केला ना, झालाय का तयार व्हिडिओ म्हणून बघण्यासाठी, तर ते उलटं होतं. मग मी व्हिडिओचं पहिल्या कॅमेराचं मला ते सेटिंग माहीत होतं की कॅमेरा सरळ कसा दिसावा, मग मी तो सरळ केला. तर आता मी जशी उभी राहिले ना, माझ्या मागं किचन आहे, तर जसं ह्या बाजूला आहे ना तसंच ते त्या बाजूला दिसतं, ह्या बाजूला दिसत नाही. तर सगळं किचन एकदम चकाचक क्लीन ताईनं तुम्हाला दिसत असेल. सगळी माझी क्लिनिंग झालेली आहे, त्यावेळेस क्लिनिंगचे वगैरे व्हिडिओ काहीच आलेले नाहीत. उद्यापासून प्रॉपर आणि सगळे आता सणासुदीचे व्हिडिओ तुम्हाला येत जाणार, don't worry, tension घेऊ नका. आणि मला म्हणजे कमेंट्सनी असं एकदम हे होतं ना तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, व्हिडिओमधला नवीन नवीन मोबाईलमधला नवीन व्हिडिओ शूट, तर तुम्ही सांगा मला कमेंट करून. आणि या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. उद्यापासून रेग्युलर व्हिडिओ येतील. स्टे कंटिन्यू. चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कोणी ताई असतील तर सबस्क्राईब करा, जुन्या ताईंनी लाईक जरूर करा. चला व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.